उपवासाच्या वेळेस वेगवेगळे फराळ खाण्यापेक्षा दिवसभरामध्ये एकच फराळाचा पदार्थ खाल्लात तर बरं होईल, नाही का? तर आज आपण उपवासाचा एकदम झटपट होणारा पदार्थ पाहणार आहोत. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी आपण वेगवेगळे तळलेले पदार्थ खात असतो, त्यामुळे ॲसिडिटी वगैरे असे त्रास होतात. तर हे सर्व टाळण्यासाठी बनवूया दोन झटपट होणारे पौष्टिक आणि पोटभरीचे पदार्थ. तर आज आपण भगर म्हणजेच वरईचा भात आणि बटाटा शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण उपवासाचा वरईचा भात बनवून घेऊया. त्यासाठी 1 कप मी वरईचा तांदूळ घेतलेला आहे. हा वरईचा तांदूळ आपल्याला एका भांड्यामध्ये घालायचा आहे आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. भरपूर पाणी घालून हे वरईचा तांदूळ मी 4 वेळा धुवून घेतलेला आहे. आता वरईचा भात बनवायला सुरुवात करूया. गॅसवर पातेलं ठेवून घ्यायचं आहे आणि ज्या कपने मी 1 कप भगर घेतलेली होती त्याच कपने मी इथे 2.5 कप पाणी ह्या पातेल्यामध्ये घालणार आहे. आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया आणि 1 छोटा चमचा साजूक तूप घालूया. आता हे सर्व घातल्यानंतर पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. 1 कप भगरसाठी मी इथे 2.5 कप पाणी घेतलेलं आहे. जसं तुम्हाला तांदूळ शिजवण्यासाठी पाण्याची जास्त गरज लागते तशाच पद्धतीने हे वरईचे तांदूळ शिजण्यासाठी सुद्धा पाण्याची गरज लागते. त्यामुळे 1 कप तांदळासाठी 2.5 कप पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला या पाण्यामध्ये ही भगरचे तांदूळ जे आहेत स्वच्छ धुतलेले ते घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मीडियम फ्लेमवर अशाच पद्धतीने ह्याला शिजू द्यायचं आहे. या उकळत्या पाण्यात भगर घातल्यानंतर आपल्याला अर्धवट असं झाकण देऊन हे मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं शिजलं जाईल. काही वेळानंतर या भगरमधलं पाणी पूर्णपणे आटायला लागतं, हलकंसं पाणी राहतं, जसं तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल तितकं पाणी राहिलं की आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे झाकण देऊन पुन्हा 3 ते 4 मिनिटसाठी लो फ्लेमवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. 4 मिनिट नंतर इथे पाहू शकता भगरमधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि भगर छान मऊ झालेलं आहे, पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्हाला एखाद 2 मिनिट जास्त कमी सुद्धा लागू शकतात. तर अशा पद्धतीने इथे आपला वरईचा भात तयार झालेला आहे. आता ह्या भाताबरोबर खाण्यासाठी चटकदार, झटपट आणि एकदम सिंपल अशी शेंगदाणा आणि बटाट्याची आमटी बनवूया. आमटी बनवण्यासाठी पाव कप शेंगदाणे मी तव्यावर मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. इथे तुम्ही शेंगदाण्याचा थोडा जास्त वापर सुद्धा करू शकता. त्यानंतर मी इथे एक बटाटा बॉईल करून घेतलेला होता आणि हा बटाटा आपल्याला बारीक असा किसून घ्यायचा आहे. बटाटा सुद्धा किसून झालेला आहे. आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याची अर्धवट साल काढायची, पूर्ण काढलीत तरीही चालेल, तर मी अर्धी साल ठेवलेली आहे.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक वाटून घेऊया. तर इथे पाहू शकता असा बारीक कूट आपल्याला शेंगदाण्याचा करायचा आहे. तर आमटी बनवायला सुरुवात करूया. आमटी बनवण्यासाठी इथे एक छोटा चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे आणि 1 ते 2 चमचे तुमच्या आवडीनुसार तेलसुद्धा घाला. पूर्ण तुपामध्ये बनवलं तरीही चालेल. तेल आणि तूप गरम झाल्यानंतर लगेच एक छोटा अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे घालायचा आहे. जिरे थोडं फ्राय झालं की इथे मी 5 ते 6 मिरच्यांचा कूट करून घेतलेला आहे, तो घालूया. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मिरची इथे फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही जर जिरे उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता आणि जर कढीपत्ता उपवासाला खात असाल तर तुम्ही इथे कढीपत्तासुद्धा फोडणीमध्ये घालू शकता. तर इथे मिरची छान फ्राय झाल्यानंतर आपण किसून घेतलेला बटाटा जो आहे तो याच्यात घालून 1 मिनिटसाठी बारीक गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला इथे आवडीनुसार किती तुम्हाला आमटी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी छोटा 1.5 ग्लास पाणी घालणार आहे आणि ह्याला मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे आपण शेंगदाण्याचा जो कूट केलेला आहे तो घालूया. तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूटचा जास्त वापरसुद्धा करू शकता, म्हणजे पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच्यात थोडे अजून ॲड करू शकता. आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊया आणि छान घट्टसर होईपर्यंत आपल्याला ह्याला आता उकळवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी झाकण देऊन याला एक उकळी येऊ देणार आहे. उकळी आल्यानंतर झाकण काढायचं आणि या आमटीला छान घट्ट होईपर्यंत उकळवून घ्यायचं. 5 मिनिटसाठी ही आमटी मी घट्ट होईपर्यंत छान उकळवून घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट जास्त ॲड करू शकता किंवा अजूनही आमटी उकळवून घेऊ शकता. उपवासाच्या दिवशी दिवसभरात वेगवेगळे फराळ खाण्यापेक्षा एकदाच हा वरईचा भात आणि शेंगदाणा बटाट्याची आमटी बनवा आणि खा, म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही. काही याच्यात तळलेलं सुद्धा नाहीये, एकदम पौष्टिक सुद्धा आहे आणि झटपट सुद्धा होतं. आणि या वरईच्या भाताबरोबर जर तुम्हाला आवडत असेल तर गोड दही सुद्धा खाऊ शकता. उपवासाच्या दिवशी ही झटपट होणारी वरईच्या भाताची आणि बटाटा शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीजसोबत. धन्यवाद.